नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी पी ए पठारे. शेतकरी मित्रांनो, आपला ऊस तुटून गेल्यानंतर पुढील खोडव्याची मशागत आपण स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने करायला पाहिजे हे आपण पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, खोडव्याला सुरुवातीपासून जर आपण चांगलं मशागतीपासून नियोजन चांगलं केलं तर आपल्या उत्पादनात खूप चांगल्यापैकी वाढ होते. म्हणून सुरुवातीची मशागत जी आहे ही आपण खूप चांगल्यापैकी करायला पाहिजे. ऊसाची उगवण लवकर होणे, फुटव्यांची संख्या एकरी मेंटेन होणे, जास्त संख्या वाढणे आणि तिथून पुढं त्याची वाढ एकसारखी राहण्यासाठी सुरुवातीची मशागत ही फार महत्त्वाची राहते. तर सुरुवातीला आपण मशागत काय करायचं आहे ते मी सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, ऊस तुटून गेल्यानंतर बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के ऊस हा आता हार्वेस्टरने कट होऊन जातो. ऊसाचं पाचट जमिनीमध्ये तसंच राहतंय. पाचटाचे अनेक फायदे आहेत हे मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्याला पाचट न जाळता तसंच ठेवायचं आहे. जर आपला लेबरने ऊस गेला असेल तर आपला जे पाचट राहिलेलं आहे ते पाचट आपण थोडं नरमपणातून थोडं कडकपणा आला म्हणजे पाच सहा दिवसांनी ऊस गेल्यानंतर सहा सात दिवसांनी थोडंसं ते पाचट वाळलं की ते आपल्याला पाचट कुटीच्या यंत्राने पाचट कुटी करून घ्यायची. आणि जे सत्तर ऐंशी टक्के आपलं पाचट ह्या वरच्या बेडवरती आहेत हे जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के बेड वरलं पाचट आपल्याला ह्या सरीमध्ये घ्यायचं आहे. आणि जर आपला हार्वेस्टरने जर आपला ऊस गेलेला असेल तर आता आपण जर बघितलं तर ह्या ट्रॅक्टरला यंत्र असं आहेत की ऊसाच्या बगलाही फुटल्या जातात. त्यानंतर ना वर कटर मशीन पण आहेत. ही कटर मशीन वरच्या ज्या खोडक्या आहेत हे खोडक्या एक एक दोन दोन इंच जे आपले खोडक्या वर राहिलेल्या आहेत त्या खोडक्या कट करतात. आणि त्यानंतरनं बेडवरील जे पाचट आहेत हे बेडवरचं पाचट हे सरीमध्ये घेतं. ह्या यंत्राने आपण मशागत केली तर खूप चांगल्यापैकी आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला पहिल्यांदा हे सांगायचं की आपल्या बेडवरलं पाचट ऐंशी नव्वद टक्के हे सरीमध्ये यायला पाहिजे आणि सरीमध्ये आल्यानंतर मातीच्या साह्याने ते आड व्हायला पाहिजेत. पाचट सगळ्यात जर कुजत असेल तर पाणी, माती आणि सूर्यप्रकाश याच्यामुळे पाचट लवकर कुजलं जाते. मग आपल्याला काय करायचं, हा जो बेड आहे ह्या बेडला समजा आता आपला बेडचा वरचा टॉपचा भाग हा दीड फूट असतो, खालचा बॉटममधला अडीच तीन तीन फूट रुंद असतो. आपल्याला काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो, ह्या ऊसाचा बेड आपल्याला चांगला फोडून घ्यायचा आहे. याचं कारण का एक सांगतो, आपण आदल्या वर्षी सरीमध्ये ऊस लागवड केलेला असतो, खोल सरीमध्ये. त्यानंतर आपण बाळभरणी करतो, मध्यम बांधणी करतो, मधली माती सरीमध्ये सपाट करून घेतो आणि शेवटला एकशे वीस एकशे तीस दिवसामध्ये आपण पक्की बांधणी करतो. म्हणजे तीन टप्प्यामध्ये माती लावून आपण ज ग्राउंड लेवलच्या जवळजवळ पाऊण फूट ते एक फूट आपला हा बेडवर आलेला असतो. पुन्हा सहा सात महिने पुढं तो बेड आपण तसाच ठेवतो ऊस कट होईपर्यंत आणि पूर्ण पावसाळा ह्या बेडनी घेतलेला असतो. जमिनीतले क्षार असेल, सोडियम क्लोराईड वगैरे वेगवेगळी बुरशी असेल ह्या बेडमध्ये येऊन राहते. आणि सात आठ महिन्यापासून हा बेड तसाच एक संघ राहिल्यामुळे या बेडमध्ये कडकपणा, चोपणपणा, टणकपणा वाढलेला जातो. माती सगळी एकत्रित राहते, वापसा त्याच्यामध्ये लवकर होत नाहीत.
पुन्हा मुळ्यांच्या कक्षेमध्ये हवा खेळती राहत नाहीत, त्याच्यामुळे ऊसाची उगवण लवकर होत नाही. त्याच्यामुळे हा जो कडक झालेला बेड जो आपल्याला आहे हा ह्या दोन्ही फणाच्या साहाय्याने बरोबर दोन्ही साईडने फोडून घ्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, त्या अगोदर मी हे सांगतो की आपला जो ऊस तुटून गेल्यानंतर सॉरी ऊसाच्या ज्या मुळ्या आहेत अगोदरच्या गेल्या वर्षीच्या ज्या मुळ्या आपल्याला याच्यामध्ये दिसतात, ह्या ज्या मुळ्या आहेत ह्या मुळ्या टोटल डेथ झालेल्या असतात, टोटल मेलेल्या मुळ्या असतात. ज्यावेळेस खोडवा ऊस पुन्हा नवीन फुटतो, म्हणजे ज्यावेळेस आपल्याला ह्या डोळ्यातून पुन्हा नवीन ऊस उगून येणार आहे, तर ह्या खोडव्याला ह्या बेटाडाला अगोदर नवीन पांढरी मुळी निघते, त्या डोळ्यापासूनच नवीन मुळी तयार होते. जुन्या मुळ्यांवरती मुळी फुटत नाही. अनेक शेतकऱ्यांना वाटतं की जुन्या मुळ्यांवरती जे ऊसाच्या जुन्या मुळ्या राहतात त्या जुन्या मुळ्यांवरती पुन्हा त्याच्यावरती पांढरी मुळी डेव्हलप होते आणि जमिनीतून खत घेते. तसं नाही शेतकरी मित्रांनो, ऊस फोडण्यामागे हाच हेतू आहे की आपल्या ह्या बेटाडामध्ये दोन्ही साईडनी व्यवस्थित हवा खेळती राहावी. ज्यावेळेस वापसा स्थिती ह्या बेटाडाच्या कक्षेमध्ये चांगली राहील त्यावेळेस त्याला नवीन मुळी फुटती. कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन हे पाणी आणि हवेतून भेटलं जातं. ज्यावेळेस हे दोन्ही बेड दोन्ही साईडने फोडले जातील त्यावेळेस हे बेटाडामध्ये हवा खे खेळती राहते आणि त्यावेळेस किंवा हे थोडं क्रॅक गेले, क्रॅकिंग असे जर गेले, बॅगा गेल्या की याच्यामध्ये हवा जाती, नवीन मुळी फुटती आणि नवीन मुळ्या फुटल्यानंतर सहा सात दिवसांनी वस ऊसाला वर अंकुरण होतं, वर ऊस उगून येतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, त्या मुळ्यांच्या कक्षेत आपल्याला चांगला वापसा होण्यासाठी आपल्याला बेड ऊस तुटून गेल्यानंतर साधारणतः पंधरा सोळा दिवसाच्या आत आपण बेड फोडायला पाहिजेत. बेड फोडायला जर उशीर झाला तर ऊस उगवणीला आपल्याला उशीर होऊन जातो. म्हणून आपल्याला दोन्ही साईडनी हा कटर मशीनच्या साहाय्याने आणि बगल फोडण्याच्या यंत्राच्या साहाय्याने आपल्याला ऊस फोडून घ्यायचा आहे. ऊस फोडताना जवळजवळ एक दोन फूट हा टोटल वरुंब्याची त्या बेडची रुंदी राहावी हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जास्त रुंदही करू नका, अरुंद आपल्याला बेड फोडून घ्यायचा आहे आणि हे खोलून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या बेडचं जे आपली सरीचा भाग आहे, ज्या जिथं आपण ऊस लागवड केलेला आहे त्या सरीच्या भागापर्यंत म्हणजे ह्या टॉपपासून कमीत कमी पाऊण फुटापर्यंत आपल्याला बेड तो खोल फोडून घ्यायचा आहे. म्हणजे इथं चांगली सरी पडावी, ह्या सरीवरली माती जशी तिकडली माती ह्या याच्यावरती पडलेली आहेत, तर जेवढी माती तुम्ही पाचटावर टाकता पाचट माती आड होऊन जाईल. जेवढं तुमचं पाचट माती आड होऊन जाईल तेवढं पाणी दिल्यानंतर ह्या मातीने हे पाचट लवकर कुजलं जातं. शेतकरी मित्रांनो, तर सुरुवातीला तुम्ही दहा बारा दिवसामध्ये हा बेड फोडून घ्या. बेड फोडल्यानंतरनं आपल्याला एक सात आठ दहा दिवस तसाच ठेवायचा आहे, लगेच पाणी देऊ नका. जेवढं तुम्ही मशागत करून सहा सात दिवस बेड तसाच ठेवता आणि तसं ह्या बेडमध्ये तेवढी जास्त हवा खेळती राहते, तेवढं ह्या बेडमधून बाष्पीभवन जास्त होऊन जातं. ह्या दोन्ही साईडने हवा जास्त खेळती राहते. जेवढी हवा खेळती राहील तेवढी ऊसाची लवकर उगून होऊन जाते. जर तुम्ही ऊस आज फोडून घेतला आणि लगेच दोन दिवसामध्ये खत टाकून जर पाणी दिलं तर जमिनीमध्ये अजून तशीच जी गारवा आहे तो गारवा तसाच टिकून राहतो. आपल्या जमिनीमध्ये हीट तयार होण्यासाठी ऊस फोडून सहा सात आठ दिवस आपल्याला तसाच ठेवायचा आहे. त्यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे, जे मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संतुलित खताचा डोस कसा द्यायचा आहे तो पण मी सांगितलेला आहे. तर आपल्याला एकरी जो बेसल डोस द्यायचा आहे, डी ए पी पन्नास किलो, दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, हायकेलजी साडेबारा किलो, मेटलाईन सहा सूक्ष्म खत साडेबारा किलो आणि युरिया सत्तर ते ऐंशी किलो असं सगळं मिक्स केलेलं खत ह्या बेडच्या दोन्ही साईडने टाकून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने टाकून मग त्यानंतर ना आपल्याला स्प्रिंकलरच्या साहाय्याने एक साधारणतः अडीच ते तीन तास पाणी एक सारखं द्यायचं आहे. जास्त पाणी आपल्याला द्यायचं नाही. सहा सात तास पाणी जर आपण दिलं तर ही खतं युरिया असेल, बाकी तुमचं मॅग्नेशियम सल्फेट असेल, ही खतं विरघळून खाली जातात गुरुत्वाकर्षणाच्या नियमानुसार. म्हणून ही खतं दोन्ही साईडने टाका. जर काही त्यापैकी खतं ह्या याच्यावरती वरुंब्यावरती पडले तरी चांगले आहेत. जेवढं तुम्ही वरुंब्यावरती खत टाकता तेवढी मुळ्यांच्या कक्षेमध्ये जातात. शेतकरी मित्रांनो, अजून अनेक शेतकरी काय करतात, आता ह्या यंत्रावरती पेटी आहे, ह्या पेटीमध्ये खत पेरतात. आता ही खतं पेरल्यानंतर होतंय काय की ही खतं जेवढं तुम्ही खोलून सरी मारता, जेवढं तुम्ही खोलून मशागत करता तेवढी ती खतं खोल जातात. आता या ऊसा ह्या ऊसाची नवीन मुळी तयार झालेली ह्या बेटाडापर्यंत यायला सॉरी ह्या सरीमध्ये यायला कमीत कमी साठ ते पासष्ट दिवस लागतात. आणि आज आपण जमीन टाकलेली खतं ही बारा तेरा दिवसांना लागू होतात, पंचेचाळीस पन्नास दिवस कार्य करतात, तिथून पुढे ती खतं संपून जातात. म्हणजेच इथली मुळी इथं यायला जवळजवळ पंचावन्न ते साठ दिवस लागतात. त्याच्यामुळं खतं तुम्ही पेरून देण्यापेक्षा ह्या बेटाडावरती खतं पहिला डोस कसं आहे, नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी ह्या महिन्यामध्ये बाष्पीभवनाचा वेग कमी असतो, त्यामुळं वरच्या भागावर खतं पडले तरी काही प्रॉब्लेम नाही. पण दुसरा डोस जो तुम्ही करणार आहात तो तुम्ही पुन्हा ह्यामध्ये माती मिक्स करून पुन्हा तुम्ही सॉरी ह्या साईडला टाकून पुन्हा तो माती आड केला तरी चालेल. तर शेतकरी मित्रांनो, दोन्ही साईडने असा डोस टाकून घ्या, काही डोस याच्यावर पडू द्या आणि त्यानंतर तुम्ही हलकं पाणी द्या. त्यानंतर पुन्हा चाळीस पंचेचाळीस दिवस आपला सॉरी पंचवीस तीस दिवस थोडासा जसा जसा वापसा होईल तो वापसा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, ह्या दोन बेडच्या मध्ये मधली जी पाचट आणि माती जी आहेत याच्यामध्ये आपल्याला चांगलं एक रोटावेटर करून घ्यायचं आहे किंवा पॉवर टिलर असेल तर पॉवर टिलर फिरून घ्यायचा आहे. जेवढं हे पाचट माती मिक्स होऊन जाईल तेवढं ते लवकर कुजलं जाते. पुन्हा तीस पस्तीस दिवसांनी आपल्याला म्हणजे एकदा पाचट आपण कुजवलं की पुन्हा एकदा चांगलं सात आठ तास पाणी आपल्याला द्यायचं आहे. सात आठ तास पाणी जर स्प्रिंकलरच्या साहाय्याने आपण जर दिलं तर पुन्हा तीस पस्तीस दिवस आपल्याला पुन्हा पाणी देण्याची आवश्यकता पडत नाही, जवळजवळ फेब्रुवारी एंडपर्यंत. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पाणी कमी दिलं, पुन्हा तीस पस्तीस दिवसांनी तुम्ही एकदा पुन्हा याच्यामध्ये जर रोटर फिरवलं तर जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी टक्के मातीच्या दोन कानामध्ये जाऊन पाचट बसेल, तर चांगल्यापैकी मशागत होऊन जाईल. म्हणून दोन तीन गोष्टी याच्यामध्ये महत्त्वाच्या आहेत, ते मी पुन्हा रिपीट करतो की तुम्ही ऊस क ऊस तुटून गेल्यानंतर पहिलं पाचट नव्वद टक्के तुम्ही बेडवरचं खाली घ्या, मग ते कटर मशीनच्या साहाय्याने असेल किंवा माणसांनी लेबरच्या साहाय्याने खाली करून घ्या. त्यानंतर दुसरं म्हणजे ऊस चांगला जवळून फोडून घ्या.
जवळून फुटला पाहिजे. जवळून फोडल्यानंतरनं बऱ्यापैकी याच्या जुन्या मुळ्या तुटल्या जातात, जुन्या मुळ्यासुद्धा त्याचं कंपोस्ट होऊन जातं. तिसरा मुद्दा म्हणजे तुम्ही बेड फोडल्यानंतर चौथ्या पा आपला सात आठ दहा दिवस तसंच ठेवा की जेणेकरून त्या म्हणजे सात आठ दिवस तसंच ठेवा, त्याला पाणी देऊ नका. पाणी न दिल्यामुळे ह्या बेडमधलं बाष्पीभवन जास्त होऊन जाईल, त्या मुळ्यांच्या कक्षेमध्ये हवा चांगली खेळती राहील आणि नवीन मुळ्यांची संख्या लवकर वाढून ऊसाची उगवण लवकर होऊन जाईल. आणि मग त्यानंतर तुम्ही दिलेला भेसळ डोस टाकून घेऊन मग तुम्ही तीन चार तास पाणी द्या, जास्त ता जास्त वेळ पाणी देऊ नका. पुन्हा दुसरं पाणी तुम्ही पंधरा ते अठरा ते अठरा ते बावीस दिवसांनी तुम्ही सेकंड पाणी द्या. तिसऱ्या पाण्याला पुन्हा सांगितल्याप्रमाणे चौथी की याच्यातली आपल्याला आंतरमशागत करून घ्यायची. शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही मशागत करून घ्या. आणि पाणी व्यवस्थापन जर सांगायचं म्हणलं तर होता होईल तेवढं शंभर एकशे दहा वीस दिवसापर्यंत तुम्ही स्प्रिंकलरच्या सहाय्याने जर खोडव्याला पाणी दिलं, फक्त वरचा एक विताचा भाग म्हणजे सहा ते सात इंचाचा लेअर जर तुम्ही कायम ओ वापसानुसार जर ओला ठेवला तर ऊसाला फुटव्यांची संख्या चांगली होती, रूट झोन चांगला डेव्हलप होतो आणि चांगल्यापैकी ऊसामध्ये आपल्याला ग्रीप भेटली जाते. एवढंच याच्यातून सांगायचं आहे. धन्यवाद.